शरीरापेक्षा मनाचा थकवा हा खूपच त्रासदायक असतो, कारण थकलेल्या शरीराला शांत झोप लागते, पण जर मनच थकले तर माणसाची झोपच उडते. कुणालाही न दुखावता जगणे याच्यापेक्षा कोणतेच मोठे पुण्य नाही. ज्यांना खरंच तुमची साथ द्यायची असते ते कधीच परिस्थितीचा विचार करत नाहीत आणि जे विचार करतात ते कधीच तुमची साथ देत नाहीत. नेहमी तुम्हाला आवडतील तीच कामे तुमच्या वाट्याला येत नाहीत. कधी कधी कर्तव्यासाठी आपल्याला न आवडणाऱ्या गोष्टींचाही हसत हसत स्वीकार करावाच लागतो. तुम्ही वागायला कितीही स्वच्छ चारित्र्याचे असला तरीही लोक तुमच्याकडे पाहताना त्यांना नजरेला जे योग्य वाटेल त्याचप्रमाणे ते तुमच्याकडे पाहतात. त्यांचे विचार कधीच तुमच्या मनासारखे नसतात. रस्ता चालताना चुकू शकतो, पण रस्ता चुकीचा आहे हे माहीत असूनही पुन्हा जर तुम्ही त्याच रस्त्याने चालू लागला तर मात्र ते नक्कीच चुकीचं आहे. नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांच्या वायफळ प्रश्नांना तुम्ही जेवढे कमी उत्तर द्याल व त्यांच्या नादी कमी लागाल तेवढे तुम्ही शांतिपूर्ण जीवन जगाल. देव कधीच कोणाचं भाग्य मुळात लिहितच नाही. माणसाचं भाग्य हे त्याचे विचार, कर्म आणि लोकांशी वागण्याची पद्धत यावरूनच ठरले जाते. शून्य आणि वर्तुळ हे दिसायला जरी एकसारखे असले तरीही दोघात जमीन आसमानचा फरक असतो. शून्यामध्ये फक्त आपला एकटेपणा असतो व वर्तुळात आपले जवळचे लोक असतात. कोणत्याही गोष्टीचा हक्क हा हट्ट करून मिळवता येत नाही, तर एकमेकातील विश्वासाने तो मिळवता येतो. ज्या माणसांच्या मनात कोणताच स्वार्थ नसतो तीच माणसे बरोबर ला बरोबर आणि चुकीला चूक म्हणण्याची हिंमत ठेवतात. दुसऱ्याला देण्यासाठी फक्त पैसा किंवा कोणत्याही गोष्टीची गरज मुळात नसते, कारण भले आपल्याकडे पैसा, प्रॉपर्टी नसेल, पण समोरच्याला देण्यासाठी आपल्याकडे आपलेपणा आणि सन्मान हा नक्कीच असला पाहिजे. दुःख विसरायचं असेल तर स्वतः आनंदी राहून हसायला शिकावं आणि खरा आनंद हवा असेल तर इतरांना आपल्याबरोबर खळखळून हसायला शिकवलं पाहिजे. एखादी वस्तू जर जास्त वापरली तर ती झिजून जाते व एखादी वस्तू न वापरता तशीच पडून राहिली तर ती गंजून जाते. जर शेवट हा आपल्याला माहीत आहे तर गंजून जाण्यापेक्षा कधीतरी इतरांच्या सुखासाठी झिजणे केव्हाही चांगलेच. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.